नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी आहे. चोवीस तासात प्रति हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपये पीक विमा जमा होणार आहे. तर काय आहे बातमी सविस्तर पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पहा, शासन निर्णयामध्ये दिलेल्या माहितीनुसार जुलै ते ऑक्टोबरमध्ये सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये सकाळी पाऊस झाल्यामुळे शेती पिकाचे नुकसान झाले आहे. या शेतकऱ्यांना आर्थिक आधार दिला जाणार आहे. सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे बावन्न शेतकऱ्यांना सातशे तेहतीस कोटी पंचेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी निधी आलेला आहे सविस्तर माहिती पुढील तक्त्यामध्ये दिलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी आलेला आहे. तरी तुम्हाला आला निधी आलेला आहे की नाही मला कमेंट करून सांगा मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आज, उद्या आणि परवा या तीन दिवसामध्ये सर्वांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत मित्रांनो. धन्यवाद.